नमस्कार मंडळी, आज श्रावण महिन्याचा अखेरचा दिवस. श्रावण महिना संपला की आतुरता लागते बाप्पा येण्याची. यावर्षी गणेश चतुर्थी सात सप्टेंबर रोजी आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घेताना या पाच गोष्टी लक्षात ठेवा. चला तर मग बघूया त्या पाच गोष्टी कोणत्या. एक, घरगुती गणपतीसाठी एक ते दीड फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. नंबर दोन, गणपतीच्या एका हाती मोदक आणि दुसरा हात वर मुद्रेत असावा. पाटावर, सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील मूर्ती सर्वात उत्तम. नंबर तीन, गणेश मूर्तीची शरीरयष्टीत बदल करणे योग्य नाही. चित्रविचित्र आकारातील मूर्ती मुळीच घेऊ नये. नंबर चार, शिवपार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती निषिद्ध आहे. नंबर पाच, मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. मंडळी, माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला नव्याने भेट दिली असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.